अर्चना मॅडम, नमस्कार. बोलू शकतो 2 मिनिटं?
नमस्ते. हा, बोला ना.
हा, नमस्कार मॅडम. प्रशांत राऊळ, मी वृक्षमित्र Green Army मधनं बोलतोय. ठीक आहे.
अहो साहेब, मी तुम्हाला येस म्हटलंय. मी उद्याची तिथे प्लॅन करते व्हिजिट.
बर.
मेट्रोच्या लोकांना मी सांगितलेलं आहे की पाणी घालायला. त्याचे updates मला आज संध्याकाळी येतील की काय झालंय तिथं.
हा, please please please. Yes yes yes
मी सुपरवायझर पण पाठवायला सांगितला होता.
yes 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 yes. ऐका ना, म्हणजे तुम्ही येताय चांगलीच गोष्ट आहे.
ते मेट्रो पार्कमध्ये पाण्याची सोय करायला. हा.
ऐका ना, तुम्ही येताय खूप चांगली गोष्ट. आम्हाला फक्त वाटलंच आपण लोकांना I card देऊ का काय?
हं,
मी आता पालिका आयुक्त आणि उद्यानच्या उपायुक्त ह्या उपायुक्तांशी पण बोललो. ते टँकर सुद्धा द्यायला तयार आहेत.
हं.
फक्त हात जोडून एवढीच विनंती आहे की झाडं कडकडून नाही.
माझी एक हात जोडूनची विनंती सांगू साहेब, सामाजिक सलोखा राखण्यासाठी ते मंदिर काढून घेण्यासाठी लोकांना कन्व्हिन्स करा फक्त.
बोला ना, बोला ना, बोला ना. मॅडम, 100%. ऐका बघा,
ते काढून घेतलं तर लगेच ओपन होईल पार्क.
ऐका ना मॅडम, ऐका. ते मंदिर तुम्ही सील करा किंवा काढायचं असेल फक्त आम्हाला बघा, आम्हाला मी एक पर्यावरण प्रेमी आहे.
हम्म.
आम्ही देव झाडाच बघतो. ठीक आहे. ते
ते लोकांना कळलं नाही ना, पण तेवढं इतके आता जेव्हापासून आपण ताबा घेतला गेल्या वर्षभरापासून, तेव्हापासून ओपनच ठेवलं होतं की झाडं वाचावीत आणि लोकांना झाडांचं संगोपन करता यावं, लोकांना आनंद घेता यावा त्या पार्कचा.
हा हा हा. Yes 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 yes. हो.
पण त्याच लोकांनी तिथे गैरफायदा घेतला.
नाही नाही नाही, ऐका ऐका, मी स्वतः सांगतो, मंदिर वापरले जाणार नाही. आणि वाटलंच ते जर बेकायदेशीर असेल ते हलवायला देखील.
बेकायदेशीरच आहे ते.
हा, आपण त्याच्यावरती जे काय लीगल म्हणजे ते काढण्यासाठीच जे काय लागेल ना, तुम्ही करा किंवा पालिकेला सांगा किंवा जे काय करता येईल.
गव्हर्नमेंटच्या लँड. नाही नाही नाही, ज्यांनी उभारलं त्यांनीच काढून घ्यायचं आता. तेवढी शिक्षा तर असायलाच हवी ना त्यांना. किमान आम्ही फौजदारी गुन्हे नाही दाखल केले, पण त्यांनी काढून तरी घेतलं पाहिजे, बरोबर ना?
बर. नाही मॅडम, बघा त्या लूप मध्ये नको जायला. ऐका ऐका, मला वाटतं त्या लूप मध्ये नको जायला. ठीक आहे.
हम्म.
बघा, तुम्ही एक प्रशासकीय अधिकारी आहेत, आम्ही देखील एक सुजाण नागरिकच आहोत आणि आम्ही सामाजिक काम करतो.
म्हणूनच आपल्याकडून अपेक्षा आहे की आपण ते जर सामंजस्याने हे केलं तर आपल्याला झाडं वाचवता येतील.
हो हो. ठीक आहे. 100%. आमचा उद्देश एकच आहे, झाडं तुम्ही उद्या किती वाजता येणार आहे सांगा, मी देखील येतो.
हा.
ठीक आहे.
हम्म. मी आपल्याला कळवते कॉल करून.
चालेल चालेल चालेल.
सकाळी निघायच्या.
तरी एक टेंटेटिव्ह म्हणजे कसं, म्हणजे आम्हालाही ऑफिस असतं थोडस.
हा, टेंटेटिव्ह सकाळी 10 ते 11च्या दरम्यान.
10 ते 11. ठीक आहे मॅडम, चालेल.
हो.
Okay, thank you, thank you, okay.
हा. Okay okay okay.